नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
आजही बाळासाहेबांचा विचार या महाराष्ट्रामध्ये जिवंत आहे. अनेक शकलं झाली, पण प्रत्येकाला त्या ठिकाणी स्वर्गीय बाळासाहेबांचा फोटो हा त्या ठिकाणी लावावा लागतो. हीच खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रातल्या त्यांच्या विचाराची ताकद आहे. आणि म्हणून आपण शिवसेनेचे मावळे आहोत. सातत्यानं आपण लढाया या निवडणुकीच्या निमित्तानं लढत असतो आणि या सगळ्या लढायामध्ये जय पराजय, राजकीय चढ उतार हे सातत्यानं येत असतात. पण हे असं होत असताना सुद्धा माझा जो प्रामाणिक शिवसैनिक आहे हा मात्र त्या ठिकाणी विचाराबरोबर खंबीरपणानं, ठामपणानं त्या ठिकाणी राहिलेला आहे. आज ज्या शिवसैनिकांचं स्वप्न आहे की या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचं एक वैभव त्या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे आणि मग सामान्य जनतेतला सामान्य कार्यकर्ता हा कुठंतरी त्याला एक नेतृत्वाची संधी मिळाली पाहिजे आणि त्यांनी कुठंतरी शिवसेनेच्या माध्यमातून या जिल्ह्याचं, या तालुक्याचं नेतृत्व केलं पाहिजे. खरं तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. नगरपंचायतीच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, सरपंच पदाच्या निवडणुका असतील, ह्या सगळ्या निवडणुका आहेत आणि ह्या निवडणुका खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत. नेत्यांच्या निवडणुका झाल्या, लोकसभेची झाली, विधानसभेची झाली, आता खऱ्या अर्थानं शिवसेनेच्या कार्यकर्त्याच्या अस्तित्वाची ही लढाई आहे. आणि म्हणून या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी यश हे त्या ठिकाणी मिळवावं लागेल. आज उद्याचा उमेदवार आमदारकीचा कोण आहे हे मात्र आता जाहीर करा. कुठंतरी त्या निमित्तानं तशा पद्धतीनं काम करता येईल. काय होतं, निवडणुकीच्या लढाईमध्ये पूर्ण महाराष्ट्राचा कारभार चालू असतो आणि मग शेवटच्या टप्प्यामध्ये उमेदवारीचा अर्ज दाखल करताना आपला उमेदवार ठरतो. हे कुठंतरी गणित जिंकण्यासाठी चुकीचं ठरतं आणि म्हणून कुठेतरी कटु कटुता येईल, पण एक हा उमेदवार भविष्यामध्ये येणाऱ्या चार वर्षामध्ये, आता वर्ष संपलेला आहे, चार वर्ष शिल्लक आहेत विधानसभेची, लोकसभेला सुद्धा एक वर्षाच्या पेक्षा अधिक काळ होऊन गेलेला आहे. त्यामुळे लोकसभेचा उमेदवार कोण, विधानसभेचा उमेदवार कोण हे आतापासून ठरलं पाहिजे आणि आणि सगळ्या शिवसैनिकांनी त्या उमेदवाराचं काम निवडून आणण्यासाठी केलं पाहिजे. हे जर आपण करू शकलो, ही जबाबदारी कोणतरी वैभववाडीची या मतदारसंघाची जर घेतली आणि जो येणारा कार्यकर्ता आहे, जे आपलं दुःख आहे, आपल्या ज्या वेदना आहेत, आपल्याला जो होणारा अन्याय आहे, याच्यासाठी जो न्याय मागण्यासाठी येणारा जो कार्यकर्ता आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि ज्यावेळी हा न्याय मिळेल त्यावेळी खऱ्या अर्थानं या भागातली शिवसेना त्या ठिकाणी वाढणार आहे. आणि म्हणून मी सातत्यानं सांगतो, कोणाची सत्ता असू दे, कोणीही आमदार असू दे, याच्या विरोधामध्ये जनतेमध्ये तीव्र त्या ठिकाणी संताप असतो, लाट असते, उद्रेक असतो. फक्त तो ती संधी किंवा त्याचा त्याचा उपयोग कसा त्या ठिकाणी करून घेता येईल हा त्या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. मी जास्त वेळ घेत नाही, फक्त एवढंच सांगतो की अनेक प्रश्न आज जिल्ह्यामध्ये.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.